नमस्कार.
नमस्कार.
Spice Story आणि Soulच्या आजच्या या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला स्पेशल एपिसोड आहे तो आहे कैरी स्पेशल. खूप जणांनी चौकशी केली की आंब्याचा सीझन सुरू झाला, कैऱ्या यायला लागल्या बाजारामध्ये, तरी तुम्ही अजून कैरीचे किंवा काही आंब्याचे पदार्थ का नाही दाखवले? तर त्याच्यासाठी कारण हे होतं की माझ्या आईकडे चैत्र महिन्यामध्ये पूजा असते, घरजत्रा, जी वाडवळी किंवा आपल्या डहाणू पालघर भागामध्ये जो समाज पसरला आहे ती त्या समाजामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये त्यांच्या कुलस्वामिनीची पूजा केली जाते, त्याला म्हणतात घरजत्रा. तर काही जणांची असते महालक्ष्मी किंवा एकविरा किंवा वज्रेश्वरी.
एकविरा वज्रेश्वरी.
तर माझ्या आईची आहे वज्रेश्वरी. आणि चैत्र महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावास्येच्या आदल्या दिवशी त्याची पूजा केली जाते.
महिन्याच्या शेवटी.
प्रत्येक देवीची एक तिथी असते, त्याप्रमाणे ही दरवर्षी पूजा केली जाते. या पूजेचं वैशिष्ट्य हेच आहे की या पूजेमध्ये जी कैरी असते, पाच कैऱ्यांचा जो घड असतो त्या कैरीची पूजा केली जाते. आणि जोपर्यंत ही पूजा होत नाही तोपर्यंत जी नवीन कैरी येते ती कैरी खाल्ली जात नाही किंवा तो आंबा देखील खाल्ला जात नाही. आणि ज्या दिवशी ही पूजा असते त्या पूजेच्या दिवशी कैरीचा वापर त्या नैवेद्याच्या ताटामध्ये केला जातो. आणि एक असते डिश जी त्या ताटामध्ये नेहमी असते, ते म्हणजे कोलंबी, कैरी आणि आंब्याचं कालवण. तर आज तेच कालवण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे जे कैरीचं कालवण आहे ह्याच्यामध्ये आपण कांदा, कैरी आणि कोलंबी हे तीनच पदार्थ वापरून हे अतिशय स्वादिष्ट आंबट तिखट असं कालवण करणार आहोत. तर चला पाहूया ह्याचं साहित्य आणि कृती. तर कांदा, कैरी आणि कोलंबीचं जे आपण कालवण करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा पहिल्यांदा. तर तो कांदा ह्या कालवणासाठी आम्ही हा पांढरा कांदा वापरलेला आहे, जो या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाजारामध्ये मिळतो. हा कांदा गोडसर असतो चवीला, इतर कांद्याप्रमाणे उग्र नसतो आणि पातळ सालीचा असतो आणि लवकर शिजतो. तर हा असा कांदा आपण त्याचे उभे असे काप करून घ्यायचे आहेत, थोडेसे जाडसर, एकदम पातळ कापायचा नाही आहे कारण हा पटकन शिजतो. आणि आपल्याला ह्याचबरोबर लागणार आहे कैरी. तर ही कैरी देखील साल काढून आपण त्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहेत. कैरीच्या आंबटपणाप्रमाणे त्याचं प्रमाण ठरेल, कारण ह्याच्यात दुसरा काही आंबटपणा नसतो. नंतर कोलंबी, खरं तर कुठली पण कोलंबी चालते, खाडीची कोलंबी मिळाली तर अजून चांगलं. आणि लागणार आहे आपल्याला हिरवं वाटण, ज्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं लसूण आहे आणि मीठ आणि हळद आणि मसाला. तर हळ मसाला आम्ही इथे वाडवळी मसाला वापरला आहे, पण तुमच्या घरी जो मसाला असेल असा आठवणीचा तो तुम्ही वापरू शकता. आणि तेल. आता आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला कालवण करायचं आहे अशा पसरट भांड्या भांड्यामध्ये आपण हे आपण जे कापलेले कांदे होते ते पहिल्यांदा पातेल्यात घालायचे आहेत. हे उभे उभे आपण जाड कापून घेतले होते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आपली कोलंबी. तुम्हाला कोलंबी जेवढी लागेल तेवढी तुम्ही ह्याच्यात घालू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तेल घालूया. आपण फोडणी नाही देणार आहोत, त्याच्यामुळे नुसतंच वरून तेल घालायचं आहे. आणि आता आपण आपला मसाला आणि हळद त्याच्यामध्ये घालूया. थोडी हळद, आणि ह्यामध्ये आम्ही खरं म्हणजे वाडवळी मसाला घातला आहे, परंतु तुमच्या घरी जो साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. तर तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या मसाल्याप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. त्याच्यानंतर आपलं आव चवीपुरता मीठ. ही कैरी असणार आहे त्याच्यामुळे आंबट असणार आहे, त्या हिशोबाने मीठ घाला आणि पाणी घालायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी नका घालू. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपलं जे हिरवं वाटण आहे, हि हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर, ते साधारण एक चमचा घालायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता आपलं कालवण आपण गॅसवर ठेवूया, गॅस लावूया. आणि हे आता उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून वाट बघायची आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनी ह्याला उकळी येईल, तोपर्यंत आपण वाट पाहूया. आपलं कालवण आता सात आठ मिनटं झाली आहे, तर उकळलं असेल, जरा चेक करूया. तर मस्तपैकी उकळी आलेली आहे. आणि आपण आता चेक करूया की आपला कांदा थोडासा मऊसर झाला आहे का, तर तो ट्रा ट्रान्सलुसंट झाला आहे. तर आता यावेळेस आपण आपली जी कैरी होती कापून ठेवलेली उभी उभी, ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. आता आपल्याला कैरी शिजायची वाट बघायची आहे. तर हे मिक्स करून पुन्हा एकदा थोडंसं ह्याच्यामध्ये जर लागलं तर पाणी घालूया आपण.
आणि आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवून कैरी आणि कांदा पूर्ण शिजायची वाट पाहूया. आपलं कालवण शिजलं आहे का? पूर्ण कैरी आणि कांदा हा एकत्ररित्या शिजला पाहिजे. आता ही कैरी आणि कांदा देखील पूर्णपणे शिजलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे कैरी. तर आपलं हे कालवण एकदम उकळून तयार आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही अजिबात, पटकन शिजतो हा कांदा. जो आपण पांढरा कांदा जर तुम्ही वापरला असेल पातळ सालीचा तर तो लगेच शिजतो आणि कैरी देखील ही पटकन शिजते. तर आता आपण आपलं गरमागरम आंबट तिखट कोलंबी कैरी कांदा असं थ्री के कालवण सर्व करून घेऊया.
तर आपलं हे गरम गरम कोलंबी कांदा आणि कैरीचं कालवण तयार आहे. अगदी त्याचा छान रंग आलेला आहे या मसाल्यामुळे, लाल भडक. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो हा कांदा आहे आणि थोडासा गोडसर कांदा आणि कैरीचा आंबटपणा आणि मसाल्याचा तिखटपणा असे तिन्ही स्वाद ह्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या कोलंबीचा देखील स्वाद उतरला जातो. हे कालवण जर तुम्ही सकाळी करून संध्याकाळी जेवलात तर ते जास्त चांगलं लागतं. पण तुम्हाला जर गरम गरम केलेलं लगेचच करायचं खायचं असेल तरी देखील ते खाऊ शकता. जर तुम्ही थोड्या वेळाने खाल्लत म्हणजे संध्याकाळी खाल्लत तर त्याचा आंबटपणा थोडा जास्त उतरला जातो. तर असं हे कालवण आहे, ते खाताना मात्र गरम गरम भात लागतो आपल्याला. तर हा गरम भात, हे कालवण आणि हे आहे तळलेलं खारं. ही आहे क्लासिक वाडवळी डिश थाळी, ज्याच्यामध्ये आपण ह्या कोलंबी आणि कैरी आणि कांद्याचं हे कालवण आहे त्याचा गरम भाताबरोबर आस्वाद घेऊ शकता. हे कालवण तुम्ही ॲक्च्युली चपाती किंवा भाकरीबरोबर देखील खाऊ शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गरम भाताबरोबर ह्याची मजा जास्त आहे. तर असं हे छान चविष्ट स्वादिष्ट तोंडाला पाणी सुटणारं कालवण तुम्हाला खायचं असेल तर ही आमची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. जसं आम्ही नेहमी म्हणतो की जास्त मसाले न वापरता जास्तीत जास्त स्वादिष्ट रेसिपीज दाखवायचा आमचा प्रयत्न असतो, त्यातलीच ही एक रेसिपी आहे. तर आमचं चॅनेल असंच पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी पाहत राहा Spice Story and Soul.